तर मित्रांनो, आता आपण घाटाचा प्रवास करतोय. बघू शकता घाटातून जाताना किती सुंदर असा निसर्गाचा प्रवास आहे. पुढे वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत. मित्रांनो, कशा प्रकारे गाड्यांच्या रांगाच रांगा या ठिकाणी लागल्या आहेत. ऑलरेडी आज हॉलिडे संडे, त्याच्यामुळे रांगा लागलेल्या आहेतच. आणि समोर बघू शकता कशा गाड्या जात आहेत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरील आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज नयन आणि मी आम्ही दोघेही चाललो आहे एकविरा मातेचं दर्शन घ्यायला एकविरेला. आणि आज नयन सोबत आहे, बघू शकता. नयनला तुम्ही आपल्या मागच्या ब्लॉगमध्ये पाहिलंच असणार. आपण जेव्हा कुठे भायखळ्याला गेलो होतो राणीच्या बागेत, तेव्हाचा आपला तो व्हिडिओ होता. आणि त्यानंतर नयन आता आपल्यासोबत आहे.
चला तर मग.
चला आता मित्रांनो, आता आपण आता जाऊया सीधा, आपली गाडी आहे इथेच. आता सीधा या ठिकाणी आपण जाऊ एकविरेला. तुम्हाला रस्त्यामध्ये खूप सारे आम्ही थांबणार आहोत, ब्रेक घेणार आहोत, सिनेमॅटिक दाखवणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा आणि व्हिडिओचा आनंद घ्या.
एव्हरी मोमेंट तुम्हाला आम्ही सांगत जाऊ एकविरेला कसं जायचं, काय करायचं.
ओके, चला तर मित्रांनो या व्हिडिओ ब्लॉगमध्ये.
चला तर बनून राहा आमच्या सोबत.
आपल्या इकडे पाऊस आहे.
एक तारखेपर्यंत तुझा अंदाज आपण किती वाजेपर्यंत?
मित्रांनो, आपण ज्या बदलापूरची जी नदी आपण म्हणतो आता इथे थांबलोय आपण नेरळमध्ये. नेरळमध्ये तुम्हाला समोर दाखवतो, ढगं इतकी खाली अशी वाटतायत ना, सुंदर असं दृश्य झालेलं आहे तयार. बघा आपण मित्रांनो, आता जवळजवळ आम्ही अर्धा एक तास प्रवास केलेला आहे आणि आता पाणी जोरात येतोय, म्हणजे त्यामुळे थांबलोय आम्ही आणि पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे. आम्ही आता लोक आसरा जातो एका ठिकाणी, पाऊस पडायला सुरुवात झाली मित्रांनो, बघू शकता पाणी पडतोय. आम्ही निघतोय आता, इथे गाडी लावतोय आम्ही. मित्रांनो, आता आम्ही जातोय वडापाव घ्यायला. बघू शकता खूप गर्दी आहे, टोकन दिलाय वडापाव. मित्रांनो, हा जो सरळ रस्ता जातोय हा जो जातो कर्जतकडे आणि हा इकडनं जातोय आपण एकविरेकडे जातोय, हा मार्ग आहे. आणि आता आपण समोर बघतोय हा ठाकरे हॉटेल आणि याच ठिकाणी आम्ही थांबलोय वडेपाव खाण्यासाठी. मित्र नाही आहे आपला, तर तो आता इथे बघू शकता वडेपावचं टोकन घेतलाय, तर टोकन घेतलेलं आहे, आता वडेपाव घेऊ आपण. बघू शकता किती गर्दी या ठिकाणी, एवढे लोक जमलेले आहेत आणि या ठिकाणी खूप सारे लोक येतात. तुम्ही नक्की आलात तिथे थांबू शकता.
म्हणजे असं नाही जमत का रे?
कसा?
असं पकडतात नाही का ते?
आता आम्ही इथे पलसदरी दाखवून या ठिकाणी पलसदरी आहे आणि या ठिकाणी सुंदर तलाव आहे की नदी आहे नेमकी कळत नाही, पण इथे आम्ही थांबलो. सुंदर निसर्गाचं सौंदर्य खुललेलं आहे आणि जिथे बघा तिथे फक्त आणि फक्त हिरवळ, त्यामुळे आम्ही इथे थांबलो जरा वेळ. थोड्या वेळापूर्वी ते ठाकरे हॉटेल आपण नाश्ता केला, त्यानंतर आम्ही आता इथे थांबलोय. खूप सुंदर वाटतंय. बरेचसे पर्यटक या ठिकाणी येतात, थांबतायत आणि आपल्या निसर्गाचा आनंद घेत आहेत. जर तुम्ही जरी प्रवास करत असाल तर नक्कीच थांबत थांबत प्रवास करा, कारण की इथे येणे डोंगर हिरवळ आपल्या भुरळ घालते ना. आपण प्रवास करता करता थांबायची इच्छा होते पण थांबू शकत नाही. मित्रांनो, निसर्गाचं अद्भुत सौंदर्य या कर्जत तालुक्याला लाभलेलं आहे, रायगड जिल्ह्याला लाभलेलं आहे. मित्रांनो बघू शकता सुंदर अशी हिरवळ या डोंगरावर पसरलेली आहे. सूर्य अजून देखील अंधारात आहे, अंधारात म्हणजे ढगांच्या आड आहे. आणि बघू शकता या ठिकाणी नयन थांबलाय, आपली गाडी पण इथेच आहे. थोडा वेळ थांबलो, जरा विचार केला, इतका सुंदर निसर्ग आहे. फक्त यूट्यूब आणि इंस्टाग्रामवरती सोशल मीडियावरती पोस्ट करण्यापेक्षा आपण जर फिरायला आलोय तर या ठिकाणी आपण त्या निसर्गाचा देखील आनंद घेऊया. या इथून पुन्हा थांबलो आणि पुन्हा निसर्ग पाहतोय, खूप छान वाटतं या ठिकाणी आल्यानंतर. नयन कसं वाटतंय इथे आल्यानंतर? नयन कसं वाटतंय आल्यानंतर?
एकदम गाडी चालवायला जी मजा येते ना ती वेगळीच.
गाडी चालू मजा येते. खरं तर नयन मला सांगत होता का अर्ध्या रस्त्यावर तू घे, म्हटलं नयन तूच चालव, <laughs> सध्या मी गाडी काय चालवत नाहीये, तू चालव.
पण आमच्यासोबत एवढा मोठा स्कॅम झालेला आहे तर काय सांगणार.
हा नाही, तो स्कॅम सांग काय झाला आपला. पहिले हेल्मेट काढ, हेल्मेट काढ. नेमका स्कॅम काय झाला ते सांग आता.
आमच्यासोबत झाला भरपूर मोठा स्कॅम.
हा
आम्ही थांबले पेट्रोल पंपावरती, तर आम्ही गेलो तिथे हात धुवायला.
हा.
तर आपण कशामध्ये हात धुणार? पाण्यामध्ये ना? आम्ही डिझेलमध्ये हात धुतले.
<laughs> तर मित्रांनो मला देखील माहिती होतं डिझेल त्या ठिकाणी ओपन ठेवलेलं होतं बालदीमध्ये भरून. म्हणजे आम्ही वॉशरूमला गेलो, त्यानंतर हात धुण्यासाठी तिथे बेसिनमध्ये पाणी नव्हतं, मग आम्ही बाहेर आलो आणि त्यानंतर ते जे बादली होती पाण्याची, आम्हाला वाटलं पाण्याची बालदी आहे, परंतु तो डिझेल होतं सर्व. आणि ते बघितलं पूर्ण डिझेल आणि हात पूर्ण आमच्या डिझेलमध्ये झाले होते. तिथे पूर्ण हात धुतले एका ठिकाणी आणि मग निघालो पुढे. आणि खूप सुंदर निसर्ग सौंदर्य आणि संपन्न हा रायगड जिल्हा आहे.
सर्वांनी नक्की एकदा व्हिजिट करा, प्रवास करा, खूप छान वाटतंय. कारण या प्रवासामुळे ना आपल्या डोक्याचा जो थकवा असतो, ताण असतो, तो नक्कीच कमी होतो. तर नक्कीच सर्वांनी प्रवास करा, खूप छान वाटतंय. पण त्याआधी पुन्हा बघा पाऊस सुरू झाला, पुन्हा पाऊस सुरू झाला, जिथे जिथे थांबतोय पाणी सुरू होतोय.
पाऊस आला.
चला मित्रांनो, आपण स्टॉप करूया आणि आता पुढे जाऊया. मित्रांनो, आता आपण खोपोलीमध्ये थांबलेलो आहोत. तर खोपोलीमध्ये पाहू शकता बऱ्याचशा रील्समध्ये आपण बघतो का हा जो आहे परिसर हा तो एक्सप्लोर करतात. इथे आपण थांबलोय, बघू शकता आपण. हे इथे पाहतो छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक. इथून आता जवळजवळ आपल्याला अंतर आहे कमसे कम 37 किलोमीटर, तो पार करून पुढे जायचंय. तर आता पुढे जाऊया. घाटात गाडी चालवली जाते.
वाकडे म्हणलं आम्ही गाडी चालणार नाही. कोण बोलतो गाडी चालणार नाही.
हा बघूया आता. ड्रायव्हर हेवी आहे आमचा नयन, त्याच्यामुळे गाडी चढायचा सवालच नाही, गाडी मक्कम कशी चालेल ना नयन. तर मित्रांनो, आता आपण घाटातून प्रवास करतोय. बघू शकता घाटातून जाताना किती सुंदर असा निसर्गाचा दृश्य पाहू शकतो. हे बघू शकता घाटाचा प्रवास आहे. पुढे वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत, बघू शकता. आपल्या पुढे ट्रक आहे, त्याच्यामुळे आपण स्लो जातोय. हो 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 हो, बघू शकतो मित्रांनो, एकदम वळणदार घाट आहे एकदम. कोणत्या प्रकारची घाई न करता आपण हळूच प्रवास करणार आहोत. सेकंडला गेलो आणि आता आपण पूर्ण घाट चढतोय.
एक नंबर.
अनुभव चांगला आला नाही याला.
थांबायला पाहिजे यार. बघ तू थांबतोय तर मंदिर होता ना, थांब, तो काय मंदिर.
मित्रांनो, थोड्या वेळापूर्वी आम्ही या घाटातच फोटोशूट करण्यात थांबलेलो आणि इथे काही गाड्या पण थांबलेल्या, रिक्षा होत्या. तर त्यांनी ते विटी लावतो, म्हणजे गाडी पाठी जाऊ नये, तर त्या काडांच्या काढलेल्या आहेत तसे ठेवून दिल्यात. तर आता आपण थोड्या वेळानंतर काढूया, ते बघू, दाखवतो तुम्हाला. काढलेच नाही आहेत, आपण आता काढूया तिथं. हे बघू शकता, हे बघा, हे दगड आहे, इथे एक दगड आहे. असे विटा लावतात पण ते काढत नाही, ते आता आपण काढूया, म्हणजे जेणेकरून दुसरे जे प्रवासी येतील, बाईक्सवर येतील किंवा दुचाकी स्वार किंवा फोर व्हीलर्सवाले येतील, तर त्यांना काही त्रास नाही होणार. तर कोणी असं करू नका, विनंती असेल. तर मित्रांनो, घाटात बघू शकता हे जे मंदिर आहे, दादा कसलं मंदिर आहे? ओके ठीक आहे, एका महाराजांचं मंदिर आहे या ठिकाणी. आणि जे काही पर्यटक येत आहेत तर ते मंदिराच्या म्हणजे न थांबता, घाटातला रस्ता म्हणून न थांबता मग देवाला असेच चिल्लर उडवतात, पैसे देत आहेत. तर अनोखी प्रथा आहे, काय माहिती, पण करतात लोक. ते घाट परिसरात लोक येत आहेत, हे ज्या ठिकाणी दर्शन घ्यायला थांबतायत. खूप सारे बाईक्सवर येत आहेत, फोर व्हीलर्स येथे थांबतायत. बघू शकता टेम्पो तिकडे चढताना त्यांची हालत कशी होते. तर खूप छान अनुभव हा प्रवास करण्याचा वेळेचा, मस्तच वाटतंय. तर मित्रांनो, आता शेवटी येऊन आम्ही अशा स्पॉटला थांबलेलो आहे ज्या ठिकाणी आपण बघतो का रील्समध्ये बघतो, बघू शकता पाठी हे सर्व जे घाटातून गाड्या येतात दिसत आहेत, तर तिथे आपण थांबलेलो आहोत. तर तिथे थांबल्यानंतर तिथे बरेचसे रायडर आहेत, रायडर बघू शकता हे थांबले तिथे, आम्ही पण थांबलोय आणि काही जण येत आहेत अजून देखील. मित्रांनो, आमचा पुढचा स्पॉट इथे आम्ही जिथे बरेचसे लोक येऊन थांबतात, जिथे फोटो काढण्यासाठी, घाटाचाच परिसर आहे. बघू शकता खालनं पण गाड्या जात आहेत, बघू शकता तुम्ही. आणि इकडे देखील सुंदर पर्यटनसाठी लोक थांबतायत, बघू शकता. पाठी सुंदर निसर्गाचा नजारा आहे, सायकलिंग करत चाललेत काही लोक. आणि समोर बघाल तर एकदम अतिशय सुंदर निसर्गरम्य वातावरण आहे आणि डोंगर सह्याद्रीचा आहे समजा. बघू शकता मित्रांनो कशा प्रकारे गाड्यांच्या रांगाच रांगा या ठिकाणी लागल्या. ऑलरेडी आज हॉलिडे संडे, त्याच्यामुळे रांगा लागलेल्या आहेतच. आणि समोर बघू शकता कशा गाड्या जात आहेत आणि निसर्गाने पूर्ण फुलून टाकलेलं आहे. पावसाळा आहे त्याच्यामुळे खूप सुंदर वाटते या ठिकाणी. तर मित्रांनो, या ठिकाणचे आपला फोटोशूट करून झाला आणि या ठिकाणी आता निघतोय सीधा एकविरा माते दर्शनाला. बघू शकता खूप सुंदर दृश्य आहे. नक्की या ठिकाणी या स्पॉटला व्हिजिट करा आणि फोटो काढा, खूप फोटो काढा, नक्की पोस्ट करा, सर्वांना दाखवा तुमच्या मित्रांना. पाठी बघू शकता कडा कसा आहे, सुंदर आहे ना, तर नक्की एकदा व्हिजिट करा.
आई माऊलीचा हा जो पायथ्याचा मंदिर आहे इथे वेरेगावचा, या ठिकाणी आपण दर्शन घेतला आणि त्यानंतर आता आपण वरती जात आहोत. बघू शकता पाठी वेरेगावचं मंदिर आहे. नयन नयन भाई इथंच आहे. आता वरती जात आहोत, बघूया कसा प्रवास होतोय. सर्व काही तुमच्यासोबत शेअरच करणार आहोत, तर व्हिडिओमध्ये बनवून राहा. चला तर पहिल्यांदा दर्शन घेतलं आणि आता पुढे चाललोय. तर पुढे खूप गर्दी आहे, बघू शकता. खूप सारे भाविक भक्त या ठिकाणी आलेले आहेत ना, आपण देखील या ठिकाणी आलो आहोत. बरेच असे नवस असतात, तर ते नवस घेऊन देखील येत असतात. आणि बघू शकता एक पुढे मी दाखवतो, त्या परडीमध्ये लहान बाळाला ठेवले आणि तो एक नवस आहे कदाचित, तो नवस घेऊन चाललेत. काय ते परडीमध्ये ठेवून कदाचित नवस असेल, तो नवस घेऊन चाललेत.
चला चला तुम्ही पुढे साईड तुम्हीच करीत चालायचे. आता आम्ही तुम्हाला साईड तिकडे देऊ, पोचवा नाही.
मित्रांनो, तब्बल एक तास झाला रांगेमध्ये उभे आहोत, अजूनही दर्शनाची रांग लागलेलीच आहे.
हॅलो, ज्या भाविकांचे दर्शन झाले त्यांनी ताबडतोब गडवता या.
अजून एक तास झालाय, अजून किती वेळ लागेल हे सांगता येत नाही. बघूया अजून किती वेळ लागतोय. कसं वाटतं गर्दीत थांबून?
ज्यांना VIP दर्शन करायचे त्यांच्याकडे तिकडे VIP pass चालू आहे.
देवाचं दर्शन घ्यायचं तर थांबायला तर लागेलच.
किती तास झाले?
एक तास झाला आता. आता हातामध्ये ओटी आहे, बघू किती वेळ लागतो आणखी. नयनला तिला शूट करायला. दर्शन तर झालेलं आहे तर, आणि आता आपण निघालोय पुन्हा जिथे आपण खाली आपल्या बॅगा ठेवल्यात आणि शूज काढून ठेवले तिकडे. तिथनं शूज घेऊ, बॅगा घेऊ आणि पहिले नाश्ता करू, काय भूक लागली आता. आणि मग निघू. नाही, दर्शन झालं
दर्शन एकदम चांगल्या प्रकारे झाले, पण दर्शनासाठी 2.5 तास लागले.
चांगलं. 2.5 तास संडेचा क्राऊड.
संडेचं क्राऊड तुम्ही पाहू शकताय समोर.
आणि नयन बोलत होता का खालनं जे म्हणजे एक नॉर्मल रस्ता आहे, रस्ता म्हणजे ते काय होतं बॅरिकेड्स करतात तिथं आतून जायचं, पण नयनला मी जाऊन दिलं नाही, बरोबर ना? नाही तर आम्ही तिकडनं आलो. खूप गर्दी आहे
एक एक लाईनीतून गेलेलो आहेत आम्ही.
एकदम. लाईनीत जा, VIP पण पास आहे, जाऊ शकता. VIP pass पण आहे. किती आहे VIP पासचा?
250 rupees per person.
250 rupees VIP pass, जाऊ शकता बरोबर सर.
चलो.
तर मित्रांनो, ज्या ठिकाणी आपण आपले शूज बॅगा इथे काढून ठेवलेल्या त्या शॉपचं नाव आहे, दादा शॉपचं नाव सांगा.
मातोश्री, मातोश्री पुष्प भंडार.
मातोश्री शॉपचं नाव. हां.
इथं जर आले तर यांच्यातर्फे जर आलं तर तुम्हाला स्वस्तातली स्वस्त ओटी मिळून जाईल, बरं का?
हाय. तर मित्रांनो बघू शकता, जर तुम्ही आपलं नाव सांगून आलात तर आता स्वस्तात स्वस्त ओटी मिळून जाईल. बाय the way, दादांची खूप कॉमेडी आहे, दादा खूप कॉमेडी करतात इथे आल्यानंतर. प्रत्येक म्हणजे येणाऱ्या व्यक्तीला म्हणतात आता ओटी घेऊन जा, नंतर जोडपे नाही असं म्हणतात.
हा,
म्हणजे एक चांगली कला आहे, लोकांना हसवतात. तर नक्की दादांचा जो ID आहे, दादा ID नाव सांगा.
आयडीचं नाव चिकू 007 आहे. इन्स्टाला फॉलो करू शकता, तसं काय नाही.
तर नक्की इन्स्टावरती फॉलो करा.
आपले पण व्हिडिओ येतात, तसं काय नाही. अजून काही दिवसांनी आपण पण ब्लॉग पण टाकणार आहे, तो पण येईल.
ओके.
आपलं यूट्यूब चॅनल पण येणार आहे, सगळे येणार आहे.
तर
फक्त फॉलोच हे करा.
नक्की मित्रांनो दादाला सपोर्ट करा, फॉलो करा. आपण खाली उतरतोय, बऱ्यापैकी पायऱ्या उतरून झालेल्या आहेत. आता डायरेक्टली आपण चालू आहे ज्या ठिकाणी आपण आपले हेल्मेट ठेवलेत त्या शॉपमध्ये. हेल्मेट रिसीव्ह करूया आणि सीधा घाटातून सीधा घरी. तर खूप पाय दुखतात, गाडी नयन चालू आहे आता, मी नाही चालवणार. नयन गाडी चालवशील ना?
तर मित्रांनो, आता जवळजवळ बघू शकता 7 वाजून 20 मिनटं झालेली आहेत आणि आता आपण घरी पोचलेलो आहोत. ओव्हरऑल खूप छान एक्सपिरियन्स होता एकविरेचा. आपण घरातून निघालो, त्यानंतर आपण जिथे पूलवर थांबलो तिथे शूट केला. त्यानंतर आम्ही पुढे बरेचसे स्टॉप घेतले. एक पलसदरी म्हणून ते ठिकाण आहे कर्जतमध्ये, तिथे थांबलो जरा वेळ. तिथे लेक होता की नदी होती ते कळालं नाही, पण खूप सुंदर ठिकाण वाटलं, थांबलो तिथे. त्यानंतर खूप सारे घाटामध्ये स्टॉप घेत घेत आम्ही पुढे गेलो. ओव्हरऑल खूप छान एक्सपिरियन्स आला. तर नक्कीच तुम्ही सर्वांनी तिथे प्रवास करा. प्रवास करत असताना सेफ्टीची काळजी घ्या, हेल्मेट घाला किंवा इतर काही जे गेअर्स असतील, सेफ्टी गेअर्स किंवा काही, ते नक्की तुम्ही घाला आणि मग प्रवास करा बाईकवरती. खूप छान वाटतं आणि थोडा थकवा देखील आला आहे, पण आता फ्रेश झालं की ओके वाटेल. तर कसा वाटला हा ब्लॉग नक्कीच आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.